हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे lower parel येथे palladium मॉलमध्ये. आम्ही या मॉलमध्ये जाऊन खूप dhamaal मजा मस्ती केली. तर तुम्हाला दाखवतो तिथला मॉल, तिथला परिसर आणि आम्ही केलेली मजा मस्ती. palladium mall म्हणजेच phoenix Mallमध्ये खूप सारे असे प्रॉप्स ठेवले होते जिथे आपण फोटो काढू शकत होतो. आम्ही तिथे फोटो सेशन केलं. नंतर मग आम्ही सेकंड फ्लोअरवरती गेलो. तिथे बघत होतो आम्ही गेम झोन कुठे आहे, कारण की गीतांशला आणि आरोहीला खूप खेळायचं होतं. संपूर्ण मॉल फिरल्यानंतर आम्हाला थर्ड फ्लोअरवरती फायनली गेम झोन सापडला. त्यानंतर मग गीतांशला त्याचा फेवरेट गेम म्हणजेच कार क्रशिंग खेळायला खूप आवडतं. मग त्याने तिथे खूप एन्जॉय केला. त्याच्यासोबत आरोहीने सुद्धा कार रेसिंगमध्ये खूप एन्जॉय केला. नंतर मग ते दोघे सुद्धा गेले फायर फायटिंग म्हणजे गन फायरिंग करण्यासाठी. ह्या गेममध्ये मला सुद्धा खूप मजा येते, कारण की आपल्याला एनिमीज शूट करता येतात, त्यांना मारता येतं. खूप dhamaal केली. नंतर मग गीतांश आणि आरोही दोघं पण गेले त्यांचा फेवरेट गेम म्हणजे बाईक रेसिंग करायला. आणि बाईक रेसिंगमध्ये खूप स्पीडमध्ये त्यांनी बाईक चालवून मजा केली. आरोही सुद्धा बाईक रेसिंगमध्ये खूप एन्जॉय करत होती. तिने ते इतक्या स्पीडमध्ये बाईक चालवली की तिला फोर्थ रँक मिळाला. ये. नंतर मग तिथून झाल्यानंतर ते लोक गेले वॉटर फायर करण्यासाठी. वॉटर फायर करून त्यांनी खूप एनिमीज मारले. या गेममध्ये सुद्धा खूप dhamaal मजा मस्ती केली. त्यानंतर ते गेले बलून शॉवरमध्ये. बलून शॉवरमध्ये जाऊन त्यांनी 100+ बॉल्स त्याच्यामध्ये इन केले आणि पुन्हा त्याच्यामध्ये मजा करत होते.
नंतर मग ते किंडर जॉय आणि जेम्स कलेक्ट करायला गेले, परंतु तिथे गीतांशला ते जमत नव्हतं, पण आरोहीने मस्तपैकी तिथे किंडर जॉय विन केला. गीतांशला कार रेसिंग करायची होती, पण आमच्या बॅड लकमुळे तिथे तो कार रेसिंग बंद होती, म्हणून आम्हाला ते करता नाही आलं. पण आम्ही इतर ठिकाणी खूप एन्जॉय केला आणि मॉलमधले सगळे गेम्स खेळून खूप dhamaal केली. नंतर मग गीतांशने राहिलेला सगळा आपला राग तिथे होते त्या अँग्री बर्ड्सवरती काढला. धपाधप धपाधप त्यांना मारून आम्ही पोचलो पिझ्झा झोनमध्ये. आम्ही तिथे पिझ्झा ऑर्डर केली आणि मस्त पेटपूजा केली. फायनली मग आम्ही तिथे खूप एन्जॉय केला. त्या मॉलमध्ये गेम झोनमध्ये खूप dhamaal केली आणि मग पेटपूजा करून आम्ही निघालो आमच्या घरी परत. फायनली आजचा आमचा एन्जॉय झालेला आहे. चला तर मग तुम्ही असेच भेटत राहा, आपले चॅनलचे व्हिडिओज पाहत राहा. चला मग आपण भेटूया, बाय.
हा, आलो आलो आलो, थांब. चला Chala Bhetuya Online.
तुम्हाला आजचा प्रयत्न आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या माणसांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती असेच भेटत राहा. बाय.